तुम्हाला मी हे बघा फोडून देखील दाखवते. हे बघा, तुम्ही बघू शकताय छान कुरकुरीत झालेली आहे. नमस्कार, कुक विथ मीनामध्ये आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे पालकाचे भजी. पालक भजी बनवणार आहे मी. तर पालक हा आपण चिरून घेऊया. पालक चिरताना आपल्याला बारीक करायचा नाहीये, मोठा मोठा चिरून घ्यायचा. तर हे बघा, मी या पद्धतीने चिरून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला पालक चिरून घ्यायचा आहे. तर हा काढून घेऊया. हे बघा, तर मी हा पालक चिरून घेतलेला आहे. तर पालक हा धुवून घ्यायचा आहे. बघू शकताय पालक हा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर पालक हा नितळून घेऊया. पालक हा मी या बाउलमध्ये घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे 1 वाटी, मैदा घालायचा आहे 2 चमचे, हा 2 चमचा मी मैदा घेतलेला आहे. लसूण मिरचीची पेस्ट ही 1 चमचा घ्यायची आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा, मिरची पूड घालायची आहे अर्धा चमचा, ओवा घालायचा आहे अर्धा चमचा, 1 चमचा मीठ घालायचा आहे. तेल असं गरम करायला ठेवलेलं आहे. तर ह्यातलं तेल घेऊया. हे बघा, अर्धी पळी मी तेल घेतलेलं आहे. यावर कोमट असलं तरी चालेल. ह्या पद्धतीने आपल्याला तेल घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा, हे पीठ जे आहे, पीठ आणि तेल असं चोळून घ्यायचं आहे आणि ह्याला लागेल तसं आपल्याला पीठ घालायचं आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, पीठ घालणार आहे मी. तर थोडंसं पाणी घालायचं आहे, अगदी थोडंसं, आणि हे एकत्र करायचं आहे. हो, हाताने हे दाबून दाबून हे एकत्र करून घ्यायचं.
तुम्ही बघू शकताय पीठ तयार आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. आता याचे भजी तळून घेऊया. हे बघा, एवढं एवढं आपल्याला भजी घ्यायचे एवढे एवढे आणि तळायचे. हे पलटून घेऊया. छान भाजून घ्यायचे ते. छान लालसर होईस तोपर्यंत आपल्याला याला तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय छान असे भाजलेले आहेत. हे काढून घेऊया. हे बघा छान झालेले आहेत, हे बघा कुरकुरीत. तर उरलेले देखील तळून घेऊया. हे बघा हे पलटून घेऊया. तर हे काढून घेऊया.
तुम्ही बघू शकताय, हे बघा पालक भजी तयार आहे. आणि ह्याच पद्धतीनं मी उरलेले देखील करून घेणार आहे. चला तर उरलेले देखील बनवून घेऊया. तुम्ही बघू शकताय उरलेले देखील भजी मी तळून घेतलेले आहेत. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. हे बघा छान कुरकुरीत झालेले आहे ते. तुम्हाला मी हे बघा फोडून देखील दाखवते. हे बघा तुम्ही बघू शकताय छान कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही हे बघा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब देखील करा हां. आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. Thank you. हे बघा.